तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करण्यासाठी अठरा वास्तू टिप्स. नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण नवीन ठिकाणी जातो तेव्हा आपल्या घराला सकारात्मक ऊर्जेने घेरणे आपल्यापैकी बहुतेकांच्या कार्य यादीत असते. सजावटीच्या वस्तू ठेवण्यापासून ते रंगसंगती बदलण्यापर्यंत आम्ही त्या जागेचा व्हाईब कसा मिळवायचा यावर खूप विचार करतो आणि तिथेच वास्तुशास्त्राचा उपयोग होतो. वास्तुतत्वानुसार बदल केल्याने तुम्हाला तुमच्या घराची सकारात्मक ऊर्जा, आरोग्य, आर्थिक स्थिरता आणि रहिवाशांचे व्यावसायिक करिअर सुधारण्यास मदत होऊ शकते. योग्य वास्तुटिपांचे पालन केल्याने सकारात्मक आणि उपचारात्मक परिणाम मिळतात, ते वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात चमत्कार करू शकतात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेसाठी वास्तू टिप्स. सध्याच्या काळात वास्तुशास्त्रांची तत्त्वे सर्व आधुनिक गुणधर्मांमध्ये योग्य वातावरण तयार करण्यासाठी तैनात केली जात आहेत. त्यामुळे देखरेखीखाली बांधलेले घर किंवा रेडी टू मूव्ह इन मालमत्ता असल्यास तरीही तुम्ही काही ज्या टिप्स आहेत त्या लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या घराच्या वास्तू सुधारू शकता. सकारात्मक ऊर्जेसाठी प्रवेशद्वार वास्तू टिप्स. तुम्ही कोणतीही शोपीस किंवा सजावटीची वस्तू ते कारंजे किंवा कृत्रिम झाड प्रवेशद्वाराच्या अगदी समोर ठेवू नये, कारण ते घरात प्रवेश करण्यापूर्वी सकारात्मक ऊर्जेला अडथळा आणू शकते. असे म्हटले जाते की बुद्धमूर्ती वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते. म्हणून तुमच्या घरातील आणि तुमच्या कुटुंबातील सुसंवाद व्यवस्थापित करण्यासाठी सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही प्रवेशद्वाराजवळ बुद्धी बुद्धांची मूर्ती ठेवू शकता. घराची एंट्री नेहमी स्वच्छ ठेवावी, कारण ती घरातील ऊर्जेची प्रवेशिका असते. स्वच्छ प्रवेशद्वार आणि सुशोभित गेट सकारात्मक ऊर्जा आकर्षित करेल आणि संपत्ती देखील आकर्षित करेल. सकारात्मक ऊर्जेसाठी लिव्हिंग रूम वास्तू टिप्स. लिव्हिंग रूमचे वातावरण योग्यरित्या सेट करणे महत्त्वाचे आहे. अभ्यागताच्या तुमच्या शैलीबद्दल ठाम अंतर्दृष्टी देऊन आम्ही अतिथींचे प्रथम स्वागत करतो ते ठिकाण देखील आहे. दिवाणखाना फिकट गुलाबी, पांढरा, मलई, बेज आणि फुलांचा पांढरा यांसारख्या फिकट छटांसह रंगवावा. प्रत्येक रंगाचा स्वतःचा सकारात्मक प्रभाव असतो. उदाहरणार्थ, हलका गुलाबी रंग शुद्धता वाढवतो तर पांढरा उबदारपणा आणतो. त्याचप्रमाणे क्रीम, बेज आणि फुलांचा पांढरा अनुक्रमे शांतता, परिपूर्णता आणि सौंदर्याशी संबंधित आहे. तसेच तुम्ही राहत्या घरामध्ये कॅक्टस ठेवू नये, कारण त्या वनस्पतीमध्ये नकारात्मक वातावरण आहे, ज्यामुळे घरात राहणाऱ्या सदस्यांच्या आरोग्यावर संभाव्य परिणाम होऊ शकतो. लिव्हिंग रूममध्ये ठेवल्यास वनस्पती सदस्यांमधील नातेसंबंधांमध्ये मतभेद निर्माण करू शकते.
बेडरूममध्ये पलंग दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावा, कारण वास्तुशास्त्राच्या तत्वानुसार यामुळे मानसिक आरोग्य सुधारण्यास आणि झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. तसेच प्रणय किंवा उत्कटता दर्शवण्यासाठी तुम्ही बेडिंग गुलाबी किंवा लाल रंगात ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बेडरूमसाठी आणखीन एक वास्तू टिप्स म्हणजे आरसा किंवा टेलिव्हिजन बेडला तोंड देऊ नये. यामागचे कारण असे की झोपताना आरशात माणसाचे प्रतिबिंब पडल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. स्वयंपाकघर हे आहे जिथे आपण आपले अन्न तयार करतो. मनुष्यासाठी ऊर्जेचा एक प्रमुख स्रोत. किचनची वास्तू बरोबर मिळणे हे खरेच महत्त्वाचे आहे, हे वेगळे सांगायला नको. सुरुवातीसाठी अग्निशामक घटकांच्या सक्रियतेला समर्थन देण्यासाठी आणि घरात भावनांची उबदारता पसरवण्यासाठी स्वयंपाकघर पिवळ्या, गुलाबी किंवा तपकिरीसारख्या चमकदार रंगांनी रंगविले पाहिजे. तुमच्या स्वयंपाकघरासाठी आणखीन एक उत्तम वास्तू टिप्स म्हणजे gas stove stove micro microwave oven आणि इतर उपकरणे पूर्वेकडे किंवा आग्नेय भागाकडे तोंड करून असावीत, जेणेकरून स्वयंपाकघरात काम करणाऱ्या व्यक्तींचे तोंड पूर्वेकडे असेल, ज्या दिशेने सूर्याची सकारात्मक ऊर्जा वाहते सर्वात जास्त घर. बाथरूम किंवा टॉयलेटच्या भिंती हलक्या पे पेस्टला शेड्सने रंगवल्या पाहिजेत. तुमचा दिवस चमकदार रंगांनी आणि सकारात्मक वातावरणाने सुरू होईल याची खात्री करण्यासाठी गुलाबी, ऑफ व्हाईट आणि हलका निळा यांसारखे रंग सर्वात योग्य आहेत. सकारात्मक सूर्यप्रकाश घरात प्रवेश करेल याची खात्री करून नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाण्यासाठी बाथरूममध्ये लहान खिडकी असावी. खिडक्या बाहेरून उघडल्या पाहिजेत. खिडकीसाठी जागा नसल्यास किमान योग्य वायुविजनाची तरतूद असावी. वास्तुशास्त्राची तत्त्वे असे सुचवतात की मूर्ती इतरांकडे तोंड देऊ नये आणि हवेतच हवेचा सतत प्रवाह राहील आणि त्याच्याभोवती अगरबत्ती सुगंधित दरवळत असेल याची खात्री करण्यासाठी पूजा कक्ष त्यांना अंतर ठेवावे. पूजेच्या खोलीत रंगसंगतीबद्दल खोलीला पांढऱ्या, निळ्या आणि पिवळ्या यांसारख्या हलक्या शेड्सने रंगवावे, जे पूजेच्या वातावरणाला आराम आणि शांतता शांत करण्यासाठी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतात. मुख्य गेटवर डस्टबिन किंवा शू रॅक ठेवणे टाळा, कारण चिखलयुक्त प्रवेशद्वार तुमच्या घरात प्रवेश करण्यापासून सकारात्मक ऊर्जा दूर करू शकते. तसेच डस्टबिन ईशान्य किंवा पूर्व झोनमध्ये ठेवू नये, कारण ते तुमचे मानसिक आरोग्य आणि विचार प्रक्रियेस बाधा आणू शकते, ज्यामुळे तुम्हाला बऱ्याच वेळा तणाव जाणवू शकतो. त्याचप्रमाणे आग्नेय झोनमध्ये डस्टबिन संपत्ती जमा करण्याच्या संधींना बाधा आणू शकते, तर उत्तरेकडील ते तुमच्या करिअरला संभाव्यता हानी पोहोचवू शकते. म्हणून डस्टबिनचे आदर्श स्थान नैऋत्य क्षेत्र आहे. इतर ठिकाणी जिथे तुमची डम तुम्ही तुमचं डस्टबिन ठेवू शकता ते नैऋत्य दिशेला, आग्नेयच्या पूर्वेला, आग्नेयच्या दक्षिणेला आणि वायव्येला पश्चिमेकडे आहेत.
अभ्यासाचे टेबल स्टडी रूमच्या पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवण्याचा विचार करा. तसेच आरशात पुस्तकांचे प्रतिबिंब नसावे, कारण वास्तुशास्त्रानुसार त्यामुळे विद्या विद्यार्थ्यांवरील ओझे वाढते. घराच्या ईशान्य भिंतीवर कुटुंबाच्या सर्व आनंददायी फोटो लावावेत, जेणेकरून तुमचा बंध चित्राप्रमाणेच राहील आणि घरात सकारात्मक वातावरण कायम राहील. तुम्ही तुमच्या घरातील अशा ठिकाणी नेहमी चंदन ठेवावे जेथे कुटुंबातील सदस्यांना ते वारंवार पाहायला मिळते. चंदन जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात महागडे लाकूड एक सुखदायक सुगंध आहे जो घरातील तणाव कमी करण्यासाठी निरोगी नातेसंबंध सुनिश्चित करतो. आणि शेवटचा जो आहे उपाय किंवा जो काही उपाय सांगणार होते, तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर निळा डोळा ठेवण्याचे विचार करा. असे म्हटले जाते की निळा डोळा, जो सर्वात सामान्य वाईट डोळ्यांपैकी एक आहे, ईर्ष्यापासून घराचे रक्षण करू शकतो आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचे संरक्षण करू शकतो. वास्तू घरामध्ये येण्यापासून सर्व नकारात्मक ऊर्जा देखील काढून टाकते. तर वास्तूनुसार आपल्याला सकारात्मक जे ऊर्जेचे फायदे आहेत ते आपण बघूया. तर मी व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे या वास्तू टिप्सचे जर तुम्ही पालन केले तर सकारात्मक ऊर्जेचे जे फायदे आहेत ते अशा प्रकारे. इमारत रहिवाशांच्या मनातून नकारात्मक विचार काढून टाकतात. हे आर्थिक स्थिती सुधारते आणि रहिवाशांच्या जीवनात आर्थिक स्थिरता आणते. एकाच छताखाली राहणाऱ्या कुटुंबातील सदस्यांचे नाते अधिक चांगले होते. व्यावसायिक करिअरच्या संदर्भात वास्तुशास्त्र कमावणाऱ्यांना त्यांच्या नोकऱ्यांमध्ये स्थिरता मिळवण्यासाठी मदत करते. वास्तुतत्वे विद्यार्थ्यांना एकाग्रता सुधारण्यास आणि शैक्षणिक आणि सह सह अभ्यासक्रमाच्या क्रियाकलापांमध्ये उत्कृष्ट होण्यास मदत करतात. शेवटी वास्तुशास्त्र देखील रहिवाशांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करते असे म्हटले जाते. तसेच घरातील सकारात्मक ऊर्जा सुधारण्यासाठी व्यावहारिक वास्तू टिप्स. भगवान कुबेराची मूर्ती तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भगवान कुबेराची मूर्ती तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवणे. कासव ठेवणे. सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आपल्या घराच्या आग्नेय किंवा पूर्व कोपऱ्यात लाकडी कासव ठेवा. बर्निंग सेज. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी काही तमालपत्र किंवा ऋषी जाळून टाका, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होईल. रोपे ठेवणे. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुनिश्चित करण्यासाठी मनी प्लांट, बांबू इत्यादी वास्तू अनुकूल वनस्पती ठेवा. बर्ड फीडर. तुमच्या घराच्या वायव्य कोपऱ्यात बर्ड फीडर ठेवून तुमच्या घरातील पक्ष्यांना खायला द्या. समुद्री मीठ. समुद्रातील मीठ तुमच्या घराच्या कोपऱ्यात एका भांड्यात ठेवा आणि दर अठ्ठेचाळीस तासांनी ते बदला. निष्कर्ष सकारात्मकतेसाठी वास्तू टिप्स. घरात सकारात्मक आणि आनंद वातावरण निर्माण करण्यात वास्तूची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आतापर्यंत तुम्हाला त्याचे फायदेही समजले असतील. त्यामुळे जर तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घराची वास्तू सुधारू इच्छित असाल तर तुम्ही आताच एखाद्या वास्तुतज्ञांशी संपर्क साधा आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हे वास्तू टिप्स नक्की फॉलो करा. काही अनुभव आले तर कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही ऑलरेडी तुमच्या घरामध्ये काही वास्तू टिप्स जर फॉलो केलेले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.